एक तरुण एक तरुणी घर सोडून पळून जातात, पण याचा परिणाम किती भयंकर होतो पहा. मुलाची आई विधवा होते, मुलाच्या वडिलांची हत्या होते, मुलीचे सारे घरदार जे आहे ते खुनी बनतं. एक संसार सुरू होण्याच्या अगोदर कितीतरी संसार बर्बाद होतात. नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये सांगली जिल्ह्यामधला शिराळा तालुका, त्या ठिकाणचं मांगले गाव, या गावामध्ये घडलेली अत्यंत दुःखद घटना आज आपल्याला बघायची आहे. तर या गावामध्ये चौगुले आणि पाटील असे दोन परिवार राहत आहेत. आता चौगुले कुटुंबामध्ये 55 वर्षीय वडील दादासाहेब रामचंद्र चौगुले, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी राजश्री चौगुले आणि त्यांचा मुलगा गणेश चौगुले अशा पद्धतीचा हा परिवार राहतो आहे. आणि शेती व्यवसायावरती या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतोय. आणि घरापासून काही अंतरावरती धनटाके परिसरामध्ये शेतामध्ये त्यांच्या दुभत्या जनावरांचा गोठा आहे आणि गोठ्याच्या शेजारी सुरेश महादेव पाटील यांचा परिवार राहतो किंवा त्या परिसरामध्ये त्यांचं घर आहे. आता घरामध्ये सुरेश पाटील, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलगी आणि इतर सदस्य या परिवारामध्ये राहत आहेत. आता चौगुले परिवार आणि पाटील परिवार हे दोनही परिवार आपापल्या कामामध्ये व्यस्त होते. आता दादासाहेब चौगुले, त्यानंतर त्यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा हे त्यांच्या नेहमीप्रमाणे कामं म्हणजे गाईच्या गोठ्यामध्ये जायचे, दूध वगैरे काढायचे, जनावरांची देखभाल करायचे, शेती करायचे, शेती कसायचे, अशा पद्धतीनं यांची कामं चाललेली. नित्यनियमानं हे सगळं चालू होतं. मुलगा गणेश आईवडिलांना मदत करत होता, सहकार्य करत होता आणि गोठ्याच्या बाजूलाच सुरेश पाटलांचं घर होतं. आता गणेश आणि सुरेश पाटील यांची मुलगी यांच्यामध्ये तोंडओळख होते. तोंडओळख झाल्यानंतर त्यांची मैत्री होते. मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमामध्ये व्हायला लागतं आणि नंतर मग गणेश आणि ती मुलगी हे दोघंही एकमेकांना गुपचूप गुपचूप लपून छपून भेटायला लागतात. आता दोघंही एकमेकांवर प्रेम करत होते. हे प्रेम प्रकरण अगदी गुपचूप चालू होतं, त्यामुळे कोणाला कानोकान खबर नव्हती. पण खेडेगावमध्ये अशा गोष्टी ज्या आहेत त्या लपून राहत नसतात. त्याच्यानंतर मग या प्रेम प्रकरणाची माहिती दोघांच्याही घरच्यांना झाली होती आणि ह्या दोघांच्याही घरच्यांनी मग त्या गोष्टीला विरोध केलेला होता. पण दोन्ही परिवारामध्ये वाद झाला, भांडणं झाली, नंतर मान्यवर मंडळींनी हा वाद मिटवलेला होता. तर या सगळ्यांमुळे हे दोन प्रेमी जीव जे आहेत त्यांचं भेटणं बंद झालेलं होतं, त्यांचं बोलणं बंद झालेलं होतं. पण तरीसुद्धा लपून छपून छपून लपून दोघंही एकमेकांना भेटत होते. आणि आता आपल्या या गोष्टीला घरचे परवानगी देणार नाहीत म्हणून यांनी पळून जाण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि त्या रात्री गणेश वस्तीवरती मुक्कामाला आला आणि ठरल्याप्रमाणे नंतर दोघंही दुचाकीवरती त्या मुलीला घेऊन तो पळून गेलेला आहे. आता 17 जानेवारी 2024 ह्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे गणेशचे वडील दादासाहेब चौगुले आणि आई जयश्री चौगुले हे दोघंही आपापल्या कामाला लागलेले होते. आणि सकाळी उठून ते गोठ्यावरती आले आणि गाईचं दूध वगैरे काढू लागले किंवा गोठा साफ करू लागले. त्याचवेळी त्या बाजूला राहणारे सुरेश पाटील यांनी हे बघितलं आणि नंतर ते आपल्या नातेवाईकांच्या बरोबर रागारागामध्ये दादासाहेब चौगुले यांच्याकडे आले आणि तुमचा मुलगा माझी मुलगी घेऊन गेलाय, पळून गेलाय आणि म्हणून माझी मुलगी कुठं आहे ते सांगा, अशा पद्धतीनं त्यांना बोलायला लागला आणि असे त्यांच्यामध्ये भांडण सुरू झालं होतं. आता मुलीच्या वडिलांना यामध्ये प्रचंड राग आलेला होता आणि मुलाच्या वडिलांनी सांगितलं की माझा मुलगा कुठं गेला याच्याबद्दल मलासुद्धा माहिती नाही आहे आणि तो पळून जाईल असं वाटलेलं नव्हतं. पण याच्यावरून मग मुलीचे वडील आणि मुलाचे वडील यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली, भांडण सुरू झालं आणि याच वेळेस मग मुलाच्या वडिलांच्या म्हणजे बरोबर ती गावामध्ये राहणारे त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत आणि मग ते नातेवाईकसुद्धा वाद घालायला लागलेले होते. आता याच्यामध्ये अनेकांची नावं समोर येतात आहे. आता याच्यामध्ये सगळ्यांनी दादासाहेब चौगुले आणि त्यांची पत्नी जयश्री चौगुले यांच्याबरोबर ती भांडण गेलं, वाद वाढत गेला आणि रागामध्ये सुरेश पाटील आणि त्यांच्या नातेवाईकांनी यांना म्हणजे मुलाच्या वडिलांना आणि मुलाच्या आईला शिवेगाळ मारहाण करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग दादासाहेब चौगुले यांना लाईटीचा खांब होता, त्या खांबाला बांधलं आणि मग त्यांना मारहाण करायला सुरुवात केली होती. आणि आता हे सगळे गावकरी बघत होते, आजूबाजूचे लोक पाहत होते, पण पुढे येण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. आणि सुरेश पाटील यांचे नातेवाईक दादासाहेब चौगुले आणि त्यांची पत्नी जयश्री चौगुले यांना जबर मारहाण करत होते. या मारहाणीमध्ये दादासाहेब बेशुद्ध पडले होते, जयश्री जखमी झाल्या होत्या आणि त्यानंतर गावकरी जमा झाले. गावकऱ्यांनी लागलीच सांगली पोलिसांना माहिती दिलेली आहे, सगळी हकीकत सांगितलेली आहे. पोलीस या ठिकाणी पोहोचलेत, पण त्याच काळामध्ये बेशुद्ध दादासाहेब जे आहेत त्यांना ज्यांनी मारहाण केली त्यांनीच किंवा गावकऱ्यांनी जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असं डॉक्टरांच्या तपासणीमध्ये स्पष्ट झालेलं होतं. आता याच्यामध्ये आई जी आहे ती गंभीर जखमी झाली होती. आता पोलिसांनी वडिलांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे आणि या सगळ्या घटनेची माहिती घेतलेली होती. आता याच सुमारास वडिलांचा मृत्यू झाल्याचं माहिती त्या गणेशला कळते आणि मग तो त्या मुलीला घेऊन पोलीस ठाण्यामध्ये दाखल होतो आणि मग सुरेश पाटील आणि इतर 11 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल, 11 किंवा 12 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होतो. आता याच्यामध्ये सुरेश पाटील, त्यांच्या पत्नी, त्यानंतर त्यांचे जे नातेवाईक आहेत यांच्यातल्या काही नातेवाईकांना पोलिसांनी लागलीच ताब्यात घेतलेलं होतं आणि इतर काही लोकांचा शोध सुरू होता. तर अशा पद्धतीने हा भयंकर प्रकार घडला होता. आता सगळी कायदेशीर कारवाई पार पडेल, न्यायालय सगळ्या गोष्टी होतील, पण गेलेला जीव माघारी येणार नाही किंवा झालेला गुन्हा पुन्हा भरून निघणार नाही. एका रात्रीमध्ये हा पूर्ण परिवार म्हणजे हे अनेक परिवार याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले होते. आता जी माहिती समोर आली ती फक्त मी तुमच्यासमोर मांडलेली आहे, याचा तपास चालला आहे, नवीन माहिती वेगळी माहिती आपल्यासमोर येऊ शकते. पण या अशा पद्धतीच्या ज्या घटना असतात त्या घटनातनं धडा काय घ्यायचा, तर आता या विषयावरती आपण काय बोलावं याच्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. आपल्या वागण्यानं, आपल्या गोष्टीमुळे, आपल्या कर्तृत्वामुळे आपल्या घरच्यांना त्रास होणार आहे असं जर वाटलं तर तशा गोष्टी करणं टाळलं पाहिजे, कारण याची नंतर फार मोठी किंमत भोगायला लागते, याचा विचारही झाला पाहिजे. आणि प्रत्येकानं सुरुवातीला कोणतीही गोष्ट, कोणतंही पाऊल उचलताना आपल्या आईवडिलांचा विचार केला पाहिजे, आपल्या घरच्यांचा विचार केला पाहिजे, आपल्या मुलांचा, आपल्या संसाराचा, आपल्या परिवाराचा विचार केला पाहिजे आणि त्यानंतरच ते पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून चुकीची गोष्ट घडायला नको आणि त्याच्यातनं कोणती अघटित गोष्टही व्हायला नको. दुसरी गोष्ट, आजकाल जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी स्वतःचा निर्णय स्वतः घेते आहे. आता याच्यामुळे जुन्या आणि नव्यांचा संघर्ष होतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला असं ऐकायला येतं की जे जुनी मंडळी असतात तर ते म्हणतात की आम्ही सगळे निर्णय आमच्या घरच्यांनी सांगितल्यामुळे घेतलेले होते आणि आत्ताची पिढी स्वतःचे निर्णय स्वतः घेते आणि याच्यामुळे मग जुनी लोकं नवी लोकं यांच्यामध्ये हा भांडणाचा वादाचा विषय होतो. त्याच्यामुळे आता दोन्हींनी समजून घेतलं पाहिजे, म्हणजे जुन्या लोकांनीही समजून घेतलं पाहिजे की ही नवी पिढी आहे, नव्या पिढीनेही समजून घेतलं पाहिजे की जुन्या लोकांच्या मार्गदर्शनाची आपल्याला गरज आहे आणि त्याच्यामुळे एकमेकांशी संवाद झाला पाहिजे. तर याबद्दल तुमचं मत काय आहे किंवा अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.